सर काय वाटतं केंद्र सरकारने जे आहे ते जातनी या जनगणनेची घोषणा केली आहे मात्र काँग्रेस पक्षाकडून जे आहे ते एकूणच यावरती जे आहे ते टीका थी, केली आहे तुमचं हो। काय मत नाही मी या बाबीशी सहमत नाही याच्याकरता की अनेक वर्षापासून या देशातील संपूर्ण ओबीसी समाज आणि इतरही समाजाकडनं जनगणना ही जातनिया जनगणना करण्यात यावी अशी मागणी होती आणि त्याला जससा जोर पकडत गेला मुटा -मुटा ही सामाजिक संघटनांची मागणी राजकीय पक्षांनी आपल्या अजेंडावर घेतली आणि या देशाचे विरोधी पक्षनेते मान्य राहुलजी गांधी आणि त्यांच्यासोबत इंडिया अलायन्समध्ये असलेल्या सर्वच पक्षाच्या नेत्यांनी लोकसभा राज्यसभा आणि बाहेरसुद्धा मोठ्या मोठ्या सभांमध्ये की सरकारनी जातन्याय जनगणना करावी ही मागणी जोर धरू लागली आणि म्हणून त्याला प्रतिसाद प्रतिसाद देऊन केंद्र सरकारनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन येणारी जनगणना ही जातनी आहे जनगणना करण्यात येईल अशा प्रकारचा एक धाडसी निर्णय सरकारने घेतला तेव्हा सर्वच स्तराहून आणि सर्वच राजकीय पक्षांकडून केंद्र सरकारचं स्वागत करण्यात आलं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि म्हणून आता एकोणीसची अधिसूचना रद्द करून दोन हजार पंचवीसची अधिसूचना काढली ज्यामध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये जनगणना पूर्ण करण्यात येईल अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे आता इथे जातनीय जनगणनेचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची टेक्निकल बाब अशी आहे की जातनी जनगणनेला सुरुवात होण्याच्या पूर्वी किंवा जनगणनेला सुरुवात होण्याच्या पूर्वी केंद्र सरकारला एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जो सेन्सस ॲक्ट आहे जनगणना कायदा आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट करावी लागेल आणि जातनी जनगणना करण्यात येईल अशा प्रकारचा उल्लेख त्या कायद्यामध्ये करावं लागेल याच्याकरता लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बिल पास करावं लागेल कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्यानंतर <coughs> जनरली प्रथा अशीच असते की त्यानंतर ते बिल लोकसभे आणि राज्यसभेमध्ये जाईल आणि लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये गेल्यावर ते एक मताने पास होईल याचा माझा माझा ठाम विश्वास आहे आणि म्हणूनच हो येणारी जनगणना ही जात नाही या जनगणना होईल याबद्दल माझ्या मनामध्ये तरी सध्या कुठल्याही प्रकारचं शंकापुशंका नाही